हर हर महादेव. शिक्रापूर येथील संदीप हॉटेलमध्ये भव्य अशी सभा होणार आहे, भव्य दिव्य सभा होणार आहे, रेकाॅर्डब्रेक सभा होणार आहे. सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांची सभा होणार आहे. या भव्य दिव्य सभेमुळे महाराष्ट्रातील राजनीती बदलणार आहे. महाराष्ट्रामध्ये वादळ निर्माण होणार आहे. महाराष्ट्रामधील सैनिक समाज पार्टीचं वारं जे झंझावात आहे त्याचं वादळात रूपांतर होणार आहे आणि याचा परिणाम याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसायला मिळणार आहे. कारण महाराष्ट्रातील तेरा करोड जनता ही या सभेला उपस्थित राहणार आहे आणि या महाराष्ट्रातील तेरा करोड जनता रोजच सैनिक समाज पार्टीचे विचारधारेचे व्हिडिओ आणि लेख वाचत आहेत, व्हिडिओ ऐकत आहेत. त्यामुळे लाखोच्या संख्येमध्ये रोज ऑफलाईन सभा, ऑनलाईन सभा होतात. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडलेली आहे आणि त्याचा प्रत्यय ह्या दिनांक एकोणतीस तारखेला येणार आहे. तुम्ही ऑफलाईन जोडलेले लोक, ऑनलाईन जोडलेले लोक एकत्र येणार आहेत आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं ही भव्य सभा ही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना मतदान करून दोनशे प्लस उमेदवारांना निवडून देऊन आमदार करणार आहोत. दोनशे प्लस आमदार हे विधानसभेत जाणार आहे. विधानसभेमध्ये जाऊन ते आपलं सैनिक समाज पार्टीचं सरकार स्थापन होणार आहे. ही ऐतिहासिक आणि मिरॅकल असणारी घटना घडणार आहे. सर्वांचे जे चालू आहेत वादळ चालू आहे ते संपूर्ण थंड होणार आहे. कारण महाराष्ट्रातील जनता यांना वैतागलेली आहे. यांच्यामध्ये कोणाचाही पायपोस कोणाच्या पायात नाही. हा आपला महाआघाडी चालवतो, हा आपला महायुती चालवतो, कोणी तिसरी आघाडी चालवतात, परंतु या कोणत्याही नेत्याकडे लोकप्रियता नाही, जनता नाही, जनता यांच्या पाठीशी नाही. हे फक्त स्वतःला प्रोजेक्ट करतात, स्वतःच म्हणतात की आम्ही नेते आहोत, आम्ही नेते नाही. तुम्हाला लोकप्रियता नाही, जनसंग्रह तुमच्या पाठीमागे नसल्यामुळे संपूर्ण जनसंग्रह महाराष्ट्रातील सुज्ञ लोकांनी सैनिक समाज पार्टीची विचारधारा अवलंबलेली आहे. त्यामुळे याचा प्रत्यय निवडणुकीत तर येणारच आहे. तत्पूर्वी हा एकोणतीस तारखेचा भव्य मेळावा आहे. त्या मेळाव्यामध्ये लाखोनी लोक सामील होणार आहेत आणि रोजच असे लोक सामील होत चाललेले आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा जो नारा आहे अकले चलो, एकट्याने पुढे व्हायचं आहे, एकट्यानेच पुढे झालं तरच ही जनता आपल्या पाठीमागे येऊ शकते, मॉबमध्ये येऊ शकत नाही. त्यामुळे हा जो सिद्धांत सैनिक समाज पार्टीने मांडलेला आहे त्याचा प्रत्यय येणार आहे, निवडणुकीत येणार आहे, समक्ष ग्राउंडवर येणार आहे. कारण सैनिक समाज पार्टीने महत्त्वाची भूमिका जी बजावली आहे, जनजागृती केली आहे की प्रस्थापितांच्या नेत्यांच्या प्रस्थापित नेत्यांच्या दबावातून बाहेर या, तरच या नागरिकांना, स्वातंत्र्य भारतातील नागरिकांना स्वतंत्र जीवन जगण्याची संधी प्राप्त होणार आहे. आजपर्यंत अंडर प्रेशर जगलेला समाज बाहेर आला आहे, आजपर्यंत दबावात जगलेला मतदार बाहेर आला आहे आणि तो सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला एक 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 संघ होऊन मतदान करणार आहे, एक संघ होऊन सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराचं बटन दाबणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे ध्येय आणि उद्दिष्ट साध्य होणार आहे. स फक्त समाजसेवा समाजसेवा करण्याचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे आणि ते राजकीय मार्गाने करावं लागणार आहे. कारण समाजसेवा करणाऱ्यांना वाव कमी मिळतो. माननीय अण्णा हजारेंनी खूप समाजसेवा करण्याचे माजी सैनिक असल्याने केलेली आहे, परंतु सत्तेवाल्यांनी मा वाम मार्गाने सत्तेत जाणारे, पैसे वाटून सत्तेत जाणारे, मतदारावर दबाव आणून सत्तेत जाणाऱ्यांना हटवायचं आहे, तरच ही समाजसेवा फलश्रुत होणार आहे आणि भारतातील नागरिक हा स्वतंत्र जीवन जगणार आहे, स्वातंत्र्याची खळ खरी फळं चाखणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या या दिनांक एकोणतीसच्या भव्य मेळाव्याला आपण सर्व उपस्थित राहणार आहात. त्यामुळे उपस्थित नागरिकांचे स्वागत केले जाईल, अभिनंदन केले जाईल. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.